निलंग्यात लिंबन महाराज रेशमे यांच्या प्रचारात महिला सरसावल्या. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात महाराजांनी घेतली आघाडी. शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार लिंबन महाराज रेशमे यांच्या पाठीशी शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते ठामपणे उभे राहून अपेक्षेपेक्षा जास्त मते मिळवून देण्यासाठी जीवाची पराकाष्ठा केली आहे. निलंगा नगरपालिकेवर शिवसेना राष्ट्रवादी आघाडीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार शहरातील महिला सरसावल्या आहेत. सत्ताधाऱ्यांसमोर कडवे आव्हान यावेळी उभे केले आहे. शहरातील विविध प्रभागात लिंबन महाराज रेशमे यांच्या पत्नी, मुलगी, सुना हे शहरातील महिलांसमवेत मोठ्या संख्येने महाराजांसाठी प्रचारार्थ सक्रिय झाले आहेत. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात महाराजांनी बाजी मारली असून महाराजांना विजयी करण्याचा निर्धार शहरातील महिलांनी व्यक्त केलाय.
जय महाराष्ट्र. महाराजाचा परिचय द्यायची गरजच नाही. महाराजाचा परिचय अगोदरच आहे. महाराजाचा परिचय अगोदरच सर्व निलंग्याला आहे. महाराज आमचे देव आहेत. महाराज नसून आमच्यासाठी देवच आहेच ते. कुणाची आडी अडचण असो, लहान लेकराची जर अडचण असो, कोणची महिला, कोणचे नवरा बायकोचे भांडणे, कोणतीही तक्रार घेऊन गेले महाराजाकडे, त्यांचं समाधान झाल्याशिवाय महाराज बसतच नाहीत. थोडं महाराजाचं ध्येय आहे.
कोण निवडून येईल मग?
महाराजच निवडून येतात, 100% महाराज निवडून येतात. लोकांचा प्रतिसादच तसा आहे. आम्ही घरोघर जाऊन सांगत आहोत, तर त्यांनी घरोघर तुम्ही याची गरज नाही, महाराज आमचेच आहोत, आम्ही महाराजाचेच आहोत, हे सर्वांचं म्हणणं आहे.
प्रचार करताय, डोर टू डोर प्रचार करताय, लोकांची काय परिस्थिती आहे, लोक काय सांगतायत, महाराजांची सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परिस्थिती म्हटलं तर चांगलीच आहे आणि पॉझिटिव्हिटी आहे. प्रत्येकजण म्हणते की आम्ही महाराजांनाच देणार आहोत. त्यांनी इतकी सगळ्यांना मदत केलेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मदत आहे त्यांची. अगदी माळी गल्लीमध्ये सुद्धा एकांना प्रॉब्लेम आला होता, वरून पडल्यामुळे त्यांना थोडंसं दुखापत झाली होती, त्यांनाही त्यांनी लगेच त्या क्षणात मदत केली गेली. आणि प्रत्येक बाई येते लिंबण महाराजांना म्हणतात की आम्हाला ही मदत हवी आणि त्यांनी कधीही त्याबद्दल मागे सरकत नाहीत. प्रत्येक गोष्टीत मदतीमध्ये त्यांनी पुढेच आहे.
बरं, सध्या निलंग्याची काय परिस्थिती आहे? आपण डोर टू डोर फिरत असताना इथल्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहे?
इथे सगळ्यात बायका पहिल्यांदा काय म्हणतात की आम्हाला रोड हवेत, नाली हवी आहे. मी तसंच म्हटले की शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा निलंगा भरपूर पाठीमागं आहे. तुम्हाला हॉस्पिटल हवे असतील तर त्यासाठी सुद्धा लातूरला जावं लागतं, तर ती सुद्धा हॉस्पिटलची पण सोय सगळीकडे केली जावी की होईल, जर निवडून आलं तर हे होईल, मला ते सांगायचं आहे अजून. आणि बायकांना नुसतं तुम्ही 1,500 रुपये दिला, पण कोणी असा विचार करत नाही की त्यांना तुम्ही कायमस्वरूपी एखादा बिझनेस म्हणा, गृहउद्योग म्हणा, असं जर काढून दिलं तर 1-1.5 हजारांनी काय होणार आहे? जर त्यांना कायमस्वरूपी तुम्ही काहीतरी कामधंदा काढून दिला तर त्यांच्या जन्माची सोय होईल, असं माझं म्हणणं आहे.
येत्या 20 तारखेला मतदान आहे, आपण जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल?
माझं म्हणणं काय आहे की मतदारांना माझी विनंती आहे की असं आपल्याला कधीच आपलं असं नेतृत्व कधीच मिळणार नाहीये. हे नेतृत्व सगळ्यांना मिळावं ही माझी त्या सगळ्यांना विनंती आहे.
प्रचार करताय, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे, आम्ही डोर टू डोर करतोय, गल्लोगल्लीने फिरतोय. मग त्या ठिकाणी रस्ते बरोबर नाहीत, खड्डे नाहीत आणि नाल्यांचं पाणी दारापर्यंत असं पाणी साचलेलं आहे प्रत्येक ठिकाणी. मग प्रत्येक महिला म्हणत असते आम्हाला, तुम्ही बघा आमच्याकडे थोडं बघा, आम्ही तुमची साथ आम्ही देणार आहे, आम्हाला बस झाला, आम्ही एक किती 40 वर्ष झाला आम्ही मत देतोय दोघांनाच, तरी सुद्धा ती आमची सुधारणा करत नाहीत. तर आम्ही महाराजांना साथ देणार आहे, महाराजांच्याच पाठीमागं आम्ही राहणार आहे.
इतर उमेदवारापेक्षा महाराज का चांगले वाटतात?
महाराज तसं सहकार्य करतात ना सर्वांना, म्हणून तेच चांगले वाटतात.
आतापर्यंत काय केलंय महाराजांनी?
महाराजांनी जे बी कुणी आलं, माझी अशी परिस्थिती आहे तर माझं अशी अडचण आहे, त्याच्यामुळं त्यांनी चांगले वाटतात सगळ्यांना.
20 तारखेला मतदान आहे, आपण काय सांगाल मतदारांना?
मतदारांना सांगणार आहे, महिलांना, तुम्ही महाराजांना मत द्या आणि महाराजांना मत देऊन विजयी करा. आपल्याला महाराजच चांगले आहेत, महाराज आपल्याला एवढं सहकार्य करतात तर आणखीन पुढं पण करू शकतील. त्यांनी आणखीन पदावर नाहीत तरी सुद्धा त्यांनी काम करतात आपलं. तर त्यांना जरी निवडून दिलो आपण सगळ्यांनी मिळून तर आणखीन पुढं आणखीन ह्याच्यापेक्षा दुपटीनं आपलं काम त्यांनी करू शकतील.
तर त्यांना सगळेजणच आपल्यासारखे वाटतात. कोण म्हणजे गरीब कोण श्रीमंत हा तर भेदच नाही आहे त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे ते क्लिअर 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 आहेत, नॅचरल क्लिअर आहेत ते.
इथे आता 20 तारखेला मतदान आहे, आपण जनतेला काय सांगाल?
जनतेला एकच रिक्वेस्ट करेन, कारण एकदा माझ्या वडिलांना तुम्ही निवडून आणा आणि निलंग्याचं जे कायापालट होईल ते तुम्ही बघा. असं तर ते तुमचं घरी आल्यानंतर सगळं करतातच ते सेवा वगैरे, म्हणजे तुम्हाला जे गरजेलू आहे, जे म्हणजे आता जे खूप जणांचं त्यांनी म्हणजे निशुल्क ऑपरेशन केले, त्यांनी असंच गॅस वाटप केले, घरं राहायला दिले. सरकार काय केलं हो, 1,500 द्यायला, त्याच्यामध्ये घर येते का, प्लॉट येते का कुणाला? हां, आज मशीन दिले त्यांनी घेऊन, किती महिला आज रोजगार करत आहेत. 1,500नं काय होणार आहे मला सांगा तुम्ही. आणि हे जे म्हणजे त्यांची जी हवा आहे, कोणी का असो ते सपोज कोणी का असो, मला त्यांचं लेणं देणं नाही आहे, पण एकदा माझ्या वडिलांना तुम्ही निवडून आणा आणि ते काय करतील ते पहा. आणि जनताही खुश आहे त्यांच्याबद्दल आणि नक्की 100% माझे वडील येतील. आणि सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्या वडिलांना निवडून आणा. जय महाराष्ट्र, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.